अवधान MIDCत ओपन स्पेससह इतर जागांवर उद्योगपती बिल्डर्सचा डोळा, ग्रामस्थांच्या पत्रकार परिषदेतून आरोप. याबाबत वृत्त असे की आपल्या परिसराचा विकास व्हावा, आपल्या मुलाबाळांच्या हाताला काम मिळावे या उदात्त हेतूने अवधान तालुका धुळे येथील शेतकऱ्यांनी औद्योगिक वसाहतीसाठी आपल्या सुपीक शेत जमिनी दिल्या. मात्र आता शेत जमिनीवरील काही प्लॉट्स बिल्डर्स यांच्या घशात घालण्याचा डाव औद्योगिक वसाहतीतील अधिकारी करीत आहेत, असा आरोप या ठिकाणी पत्रकार परिषदेतून शेतकरी ग्रामस्थांनी केला आहे. तर या विरोधात शेतकरी आक्रमक झाले असून अवधान तालुका धुळे येथील MIDC साठी जमीन देणाऱ्या शेतकऱ्यांना अंधारात ठेवून परस्पर काही उद्योगपतीवर बिल्डर्स यांच्याशी संगनमत करून MIDCचे अधिकारी राखीव ओपन स्पेस इम्युनिटीचे प्लॉट गिळंकृत करीत असल्याचा आरोप या ठिकाणी अवधानच्या शेतकऱ्यांनी आज पत्रकार परिषदेतून केला आहे. तसेच हा भूखंड गिळंकृत करण्याचा कार्यक्रम गेल्या कित्येक महिन्यांपासून सुरू असून त्याविरुद्ध शेतकऱ्यांनी आवाज उठवत राज्य सरकारने त्वरित कारवाई करून त्या सदर प्लॉटची अलाइनमेंट थांबवण्याची मागणी केली आहे. आज दिनांक 28 मार्च 2024 रोजी पत्रकार भवन या ठिकाणी पत्रकार परिषदेतून अवधान येथील शेतकरी व ग्रामस्थांनी केले आहे. यावेळी शरद वाघ, विश्वास वाघ, शरद पोपट वाघ, आकाश वाघ, राकेश वाघ, शेखर वाघ, रोशन वाघ, आबा वाघ, बन्सीलाल पाटील, राजेंद्र वाघ, भाऊसाहेब गांगुर्डे, पंकज पाटील, कृष्णा वाघ, धर्मदास वाघ आदी सर्व शेतकरी ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. तर अवधान येथील MIDC उभारणीसाठी झालेल्या भूसंपादनात विलास पाटील, कैलास पाटील, शरद वाघ, शरद पोपट पाटील, विकास वाघ, रोशन वाघ, शेखर वाघ, राजेंद्र शालिग्राम पाटील, कृष्णा विलास पाटील, विश्वास बुधाजी पाटील, धर्मराज महादू वाघ यांच्या वडिलोपार्जित जमिनी 30 ते 40 वर्षापूर्वी MIDC साठी अधिग्रहित केल्या गेल्या आहेत. तर प्रत्येक शेतकऱ्याच्या 10 ते 15 एकर जमिनी घेण्यात आल्या आहेत आणि हे शेतकरी काही वर्षापासून धुळे RO ऑफिसमध्ये खेटा मारत असून इम्युनिटीच्या जागेतील PAPचे प्लॉटच्या मागणी करीत आहेत. त्याची OC देखील आमच्याकडे आहे असं त्यांनी पत्रकार परिषदेतून सांगितले. तर धुळे MIDC येथील X1 प्लॉटच्या पाठीमागील इम्युनिटीच्या प्लॉट, ज्या प्लॉटमध्ये भूसंपादन शेतकऱ्यांना 100-100 मीटरचे प्लॉट केलेले आहेत, सदर X1 प्लॉटच्या पाठीमागील 720 चौरस मीटरच्या इम्युनिटीच्या जागेत 5 भूसंपादित शेतकऱ्यांची मुले ही छोटे छोटे स्टॉल, त्यात पानटपरी, चहा नाश्त्याची हॉटेल, दुकान, पाणीपुरीचा व्यवसाय करून सद्यस्थितीत कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत असून 720 चौरस मीटर एमएनईच्या जागेची मागणी, तेथील पाडलेल्या छोट्या छोट्या प्लॉटची मागणी, ज्यांचा क्रमांक X6, X7, X8, X9 असा आहे, ते प्लॉट भूसंपादित आम्ही काही शेतकरी MIDC RO Dhule यांच्याकडे MIDCची शासकीय रक्कम आहे ती भरून प्लॉट घेण्यास तयार असताना देखील काही दिवसापूर्वी या धुळे MIDCचे RO Anil Gavit, कार्यकारी अभियंता व्यास, एरिया मॅनेजर श्रीमती रेखा कोकणे व डेप्युटी CEO क्रमांक मरोड MIDC Andheri पूर्व मुंबई 93 हे सर्व अधिकारी यांनी X1 प्लॉटच्या पाठीमागील X6, X7, X8, X9 या प्लॉटची कुठलीही निविदा पद्धत न काढता एका बलाढ्य बिल्डर यांना शासकीय किंमत सोडून अतिरिक्त रक्कम घेऊन हे प्लॉट परस्पर देण्याचा प्रकार सुरू केला. प्लॉटची 25% रक्कम या बिल्डरने गेल्या 15 वर्षापूर्वी भरली आहे. तरी आम्हा काही भूसंपादित शेतकऱ्यांची ज्यांची परिस्थिती त्या जागेवर उदरनिर्वाहाचे स्टॉल चालू आहेत, म्हणून ही जागा जरी अम्युनिटीची असेल तरी या जागेसाठी बिल्डरने जी शासकीय रक्कम भरलेली आहे त्यापेक्षा जास्तीची शासकीय रक्कम आम्ही भूसंपादित शेतकरी भरण्यास तयार आहोत. त्यामुळे या बिल्डर्सकडून 75% रक्कम भरण्यापूर्वी सदर प्लॉटची अलाइनमेंट त्वरित थांबवण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली असून या संदर्भात लवकरात लवकर न्याय द्यावा, अन्यथा सर्व शेतकरी आत्मदहनाचा इशारा या पत्रकार परिषदेतून सर्व शेतकऱ्यांनी आत्मदहनाचा या पत्रकार परिषदेतून इशारा दिला आहे.
3 अंधेरी पूर्व मरोड MIDC मध्ये आहे. तर हे असं सांगतात की तिकडून होऊन आलं आणि ते असं सांगतात की आम्ही कंडिशनवर दिलेले आहे. कारण त्यांचे एक नियम असतात सर की ज्या जागेवर आमचं ऑलरेडी तिथं जरी तुमची जागा आहे तिथं आम्ही जर स्टॉल टाकलेले आणि आम्ही असं नाही का आम्ही PAP धारक आहे इंडस्ट्रियल रेटमध्ये द्या, आम्ही तुमची जी शासकीय रक्कम आहे ती पूर्ण रक्कम द्यायला आजही तयार आहोत. आणि त्यांना ही पण विनंती केली, ज्या उद्योगपतीने तुमच्याकडून ज्या रेटने जागा घेतली असेल त्याच्यापेक्षा 50 रुपये स्क्वेअर मीटरने आम्ही जास्त तुम्हाला देऊ शासकीय रक्कम, तर ती जागा आम्हाला आमचीच होती तर आम्हाला देण्यात यावी बुवा, असं आम्ही त्यांना विनंती पण केली. आणि त्वरित त्याला आता ती उर्वरित 75% रक्कम जर भरेल त्याच्यानंतर ती 3 महिन्यात अलॉटमेंट होणार आहे आणि तो आता त्यांनी फक्त 25% रक्कम भरलेली म्हणून त्यांना ती आम्ही थांबवण्यासाठी विनंती केली.
पूर्ण 7,000च्या 7,000 जी रक्कम.
आता एखादी जागा जर अतिक्रमणची जागा असेल किंवा कुठल्याही मालकाची जागा, त्याच्या जागेवर आमचे स्टॉल आहे, त्या मालकाला माहिती आहे बिल्डरला किंवा उद्योगपतीला इथं आहे. MIDC आम्ही ते दाखवलेलं आहे की आमची मुलं इथं पोट भरतायत म्हणून आम्हाला ही जागा त्या 3 वर्षापासून त्यावेळेस ह्या MIDC आरो यांनी तिकडं CEO बी कळवलेलं आहे. मग असं असताना अतिक्रमणधारक जरी असतो आम्ही PAPचे तर त्यांचा विचार तर केलाच नाही त्यांनी त्याच्यामध्ये, पण ती त्यांनी आम्हाला एका विश्वासात घ्यायला सांगायला लागलं की तुम्हाला ही PAPची जागा म्हणून आम्ही देतो, पण कमर्शियल रेट प्रमाणे तुम्हाला घ्यावं लागेल. आम्ही तयार नसतो तर तो भाग वेगळा.
पण आम्ही ती जागा त्यांना ओसावर वगैरे पडलेल्या आहेत त्यांच्या, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी त्यांना लेटर दिलेले की आम्हाला जागा उपलब्ध करून द्या PAP मध्ये आणि हीच जागा उपलब्ध करून द्या, तर त्यांनी त्यावेळेस आम्हाला आहे ना असं सांगितलं की तुम्ही अतिरिक्त रक्कम घेतली, काहीतरी उडवाउडीची उत्तरं देऊन आम्हाला तिथून रिकाम्या हाती वापस केलेले.
आम्ही सर्व अवधान येथील भूसंपादित शेतकरी ज्यांच्या सर्वांच्या जमिनी या MIDC मध्ये गेल्या 35-40 वर्षापासून गेलेल्या आहेत. आणि आमचा जो आजचा महत्त्वाचा मुद्दा आहे की अवधान फाट्यालगत असलेल्या MIDCच्या X1च्या पाठीमागील प्लॉट नंबर X1च्या पाठीमागील प्लॉट नंबर X6, X7, X8 आणि X9 ह्या प्लॉट अम्युनिटीचा असताना ह्या प्लॉटवर त्या ठिकाणी आमच्या अवधान येथील सर्व शेतकऱ्यांचं PAP धारकांचं स्टॉल उपलब्ध ठेवलेले आहेत. आणि त्या स्टॉलवर जसं चहाचा स्टॉल, पानटपरी, नाश्ता आणि असे विविध 2-3 प्रकारचे व्यवसाय करून उदरनिर्वाह चालतो. परंतु या MIDCतील RO आदरणीय Anil Gavit sir, area manager Rekha madam, कार्यकारी अभियंता व्यास सर यांनी आणि मुंबई येथील मरोड MIDCचे CO क्रमांक 3चे CO, deputy CO यांनी सर्वांनी मिलीभगत करून एका उद्योगपतीने त्यांना हाताशी घेतलं आणि ती जागा त्यांनी परस्पर ई निविदा किंवा कुठली शेतकऱ्यांना माहिती न देता त्यांनी त्या जागेची 25% रक्कम भरून अलॉटमेंट ऑफर करून घेतली. परंतु ती ऑफर जशी आम्हाला माहीत पडली ती ऑफर थांबवण्यासाठी आम्ही त्यांना विनंती देखील केलेली आहे. परंतु त्या द्वारकामाई असोसिएटचे उद्योगपती आनंद सुरेश पाटील यांना सदर जागा उद्योग या RO यांनी देऊ नये अशी आम्ही त्यांना विनंती देखील केलेली आहे. परंतु या जागेवर जे आमचे अधिकार आहेत PAP धारक शेतकऱ्यांचे, ते अधिकार आम्हाला मिळावेत आणि त्याने जी रक्कम शासकीय रक्कम भरलेली आहे त्या शासकीय रकमेपेक्षा जास्तीची शासकीय रक्कम भरून आम्ही ती जागा MIDC कडून घेण्यास संपूर्ण शेतकरी पुत्र आणि शेतकरी तयार आहोत.
दिले तर काय करणार?
नाही दिली तर त्या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी पुत्र आणि शेतकरी आत्मदहन.